नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आज संत शिरोमणी सावता महाराज यांची 722वी पुण्यतिथी उस्मानाबाद येथील तांबरी सभागृह येथे साजरी करण्यात आली. या प्रसंगी हरिभक्तपरायण अशोक यादव महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. दुपारी 12 वाजता गुलालाचा कार्यक्रम पार पडला. मोठ्या संख्येने भाविक भक्तमंडळी यावेळी उपस्थित होती. Arif Shaikh, bureau report, Krushi Pradhan TV, Osmanabad. विदर्भाचे पंढरपूर असलेल्या श्री संत गजानन महाराज पालखीचे मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजात गजानन महाराजांची पालखीचे आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेली शेगावीचा राणा संत गजानन महाराजांची पालखी आज 22 जुलै रोजी बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीत आगमन झाले होते. पालखीचा मुक्काम सिंदखेड राजा नगरीतच होणार आहे. या निमित्ताने मातृतीर्थ सिंदखेड राजा स्वागतासाठी सज्ज झाली होती. गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतीला शेगावसाठी निघाली होती. आज बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भ व मराठवाडा सीमेवर आगमन झाले. तिथे मोठे जंगी स्वागत करण्यात आले. श्रींच्या पालखीचे आषाढी पायदळ वारीचे 50वे वर्ष आहे. Gajanan Kaduse, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana. आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.